श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वसुदेव सुतदेवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. मराठी भावार्थ: देवाला वंदनीय असणाऱ्या वसुदेवांच्या पुत्राला कंस चाणूर दैत्याचे मर्दन ठार मारणाऱ्या करणाऱ्या देवकीला परमानंद देणाऱ्या जगद्गुरूंना वंदनीय अशा श्रीकृष्णाला माझा नमस्कार असो. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री ठीक 12 वाजता कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णांचा वसुदेव देवकी मातेच्या पोटी जन्म झाला. श्री विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपात घेतला. श्रीकृष्ण जयंती ही संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. श्रावण अष्टमीला रात्री कृष्ण जन्मावेळी बाळकृष्णाची विधिवत पूजा केली जाते. बाळकृष्ण संपूर्ण पूजा विधी जाणून घेऊया. सर्वप्रथम ज्या ठिकाणी पूजन करावयाचे आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. देवतेच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त करत असलेल्या बाळकृष्णाची षोडोपचार पूजनाची संकल्प करावा. सुरुवातीला शंख, कलश, घंटा, दीपपूजन करावे. यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा जप करत बाळकृष्णाची पूजा करावी. श्रीकृष्णम शरणम मम. बाळकृष्णाची मूर्ती तामणात घेऊन स्नान घालावे. मंत्र: पंचामृतम मया नीतम पयोदधी घृतम मधु शर्कराच समायुक्तम स्नानार्थ प्रतिगृह्यताम असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाला पंचामृत स्नान घालावे. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध एकत्र करून पंचामृत स्नान घालावे. नंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला वस्त्र घालून समोर आसनस्थ करावी. सुंदर पुष्प, फुलं, तुळस वाहून धूप दीप प्रज्वलित करावे व श्रीकृष्णाची आरती करावी. नैवेद्य ठेवावा व आचमन करावे. पाणी सोडावे. काही चुकल्यास क्षमायाचना करावी. पूजेची सांगता झाल्यावर सर्वांनी प्रसाद ग्रहण करून श्रीकृष्णाचे स्मरण करावे. अशी छोट्याशा पद्धतीने पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे? रात्री बरोबर 12:30 वाजता, 10 वाजता मांडणी करून ठेवली तरी चालेल आणि 12:30, 12:39ला आपल्याला कृष्ण जन्म करायचा आहे. 12:30 ते 12:39 या वेळात कृष्ण जन्म करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आजचा उपवास सोडायचा आहे. तर तो कसा करायचा त्याचा पूर्ण विधी तुम्हाला पुढे दाखवत आहे मी, तो नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता बघूया की पूजा मांडणी कशी करायची. पूजा मांडणीचा व्हिडिओ जुना असल्यामुळे त्यात तारीख चुकीची बोलली गेली आहे असं तुम्हाला वाटेल. फक्त तुम्हाला पूजा दाखवायची आहे, तारीख त्यातली आजची ॲडजस्ट करून घ्या. श्री स्वामी समर्थ.
देवळात एक मुलगा इतका मस्त म्हणतो ना गणपतीमध्ये.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. परवा दिवशी म्हणजे 6 तारखेला आलेली आहे गोकुळाष्टमी. आवाज नीट नाही माझा, पण तुम्ही सगळे मला समजून घेताय त्याबद्दल मला खूप आनंद होतोय. आणि मला जसा जमेल तशा आवाजात आज मी गोकुळाष्टमीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, कारण तो खूप महत्त्वाचा आहे. खूप जणांना पूजा अर्चा करता येत नाही, त्याची कशी करावी माहिती नसती, कधी करावी माहिती नसती. तर सगळ्यात आधी सांगते, उद्या रात्री 12 म्हणजे 5 तारखेला रात्री 12 ते 6 तारखेला रात्री 12 पर्यंत कृष्णाष्टमीचा, जन्मकृष्णाष्टमीचा उपवास करायचा असतो. ज्यांना करायचा आहे त्यांनी उपवास करणं म्हणजे अगदी गरजेचंच आहे असं नाही, पण कृष्णाष्टमीचा उपवास केलेला चांगला असतो. उपवासामध्ये तुम्ही फळ, खिचडी, तुम्हाला जे बटाट्याचे पदार्थ जे काही हवं ते खाऊ शकता. खिचडीमध्ये शक्यतो सेंदव मीठ घालायला विसरू नका, म्हणजे आपलं जे पांढरं मीठ असतं ते कृष्णाष्टमीला किंवा कोणत्याही उपवासाला खाऊ नये. तर उपवासाचं तुम्हाला समजलं असेल की उद्या रात्री 12 ते परवा रात्री 12 पर्यंत उपवास करायचा असतो. 12:30 वाजता कृष्ण जन्मकाळ झाला की सुंठवडा. सुंठवडा म्हणजे काय, तर सुकं आलं जे सुंठ मिळतो त्याची पावडर करायची, त्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची, त्याला म्हणतात सुंठवडा. हा सुंठवडा तयार करून त्याचा नैवेद्य सगळ्यात आधी कृष्णाला दाखवायचा आणि त्यानंतर जन्म झाला म्हणून थोड्या टाळ्या किंवा घंटी काय जे असेल ते वाजवायचं आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. रात्री 12 नंतर तुम्ही काहीही खाऊ शकता, म्हणजे जे तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकता. वरण भात खाऊ शकता, पोळी भाजी खाऊ शकता किंवा लाडू वगैरे काहीतरी खाऊन उपवास सोडू शकता. <clears throat> तर आता तुम्हाला गोकुळाष्टमीची माहिती तर मी दिलेली आहे. गोकुळाष्टमी ही श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी येते आणि या दिवशी कृष्णाचा जन्म झालेला होता, त्यामुळे आपल्याला बरोबर 12:30 म्हणजे 12:29ला सगळी 12:29 पर्यंत सगळी मांडणी करून ठेवायची. आता जन्म कसा झाला, काय झाला हे सगळ्यांनाच माहीत आहे, ती गोष्ट सांगण्याची आत्ता गरज वाटत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. ते अशी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. आता आपण सगळ्यात आधी काय करायचं तर दिवा लावून घ्यायचा, दिव्याखाली आसन ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कोणत्याही पूजेच्या आधी तुम्हाला सगळ्यांना आता माहीत झालं असेल की दिव्याची पूजा खूप महत्त्व, परिफॅन घालवला जातो, दिव्याची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे.
गोकुळाष्टमी दिवशी परीचा म्हणजे ओवीचा जन्म झालेला आहे. बरोबर गोकुळाष्टमीला पहाटे 3:45ला ओवी झाली आणि त्यामुळं हा दिवस माझ्या चांगलाच लक्षात राहिला. अखिलेश सुद्धा स्वामी समर्थ पुण्यतिथीला झाला आणि ओवीचा जन्म गोकुळाष्टमीला. ओवीचा तारखेनं उद्या वाढदिवस आहे म्हणजे 5 सप्टेंबरला आणि तिथीनं परवा दिवशी वाढदिवस आहे. शिक्षक दिन सुद्धा असतो 5 सप्टेंबरला. म्हणजे अतिशय सुंदर अशा दिवशी तिचा जन्म झाला ते मला आत्ता आठवलं. यानंतर आपण दिव्याला फूल वाहून घेऊया. अक्षता, चंदन, हळदी कुंकू आणि फूल वाहूया. ही झाली दिव्याची पूजा. आता हे झालं की आपल्याला सगळ्यात आधी गणपती पूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते एक तामण ठेवत आहे. मी फार मोठा व्हिडिओ करणार नाहीये, कारण प्रत्येकालाच घरात सगळं जमतं असं नाही. अगदी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे की तुम्हाला सगळ्यांना पण हे जमावं. गणपती पूजन करताना इथं बघू शकता तामणात मी गणपती घेतलेला आहे आणि त्यानंतर गणपतीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. एकदा पाण्यानं, त्यानंतर पंचामृतानं. ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः. आणि त्यानंतर पुन्हा पाण्यानं असा अभिषेक करून घ्यायचा. गणपतीला स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं. आणि त्यानंतर थोड्याशा अक्षतांचं आसन द्यायचं. फुलांचं आसन दिलं तरी चालेल. तर मधोमध गणपतीची स्थापना आपण करून घेऊया. त्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपतीची स्थानापन्न गणपती महाराज झालेले आहेत. त्यानंतर गणपतीला लावून घेऊया थोडंसं चंदन. परी हळदी कुंकवाचा आण जरा बाळा. गणपती बाप्पाला चंदन लावलेलं आहे, थोड्याशा अक्षता आणि हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर गणपती बाप्पाला फूल वाहून घेऊया लाल रंगाचं. आणि गणपतीची आपल्याला मनोमन इथं प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून ही पूजा व्यवस्थित घडू दे, सर्वांचं रक्षण कर, सर्वांचं भलं कर, अशी प्रार्थना करून घ्यायची आहे. गणपतीच्या आज्ञेनुसार किंवा गणपतीच्या प्रार्थनेनुसार कुठलीही पूजा सफल होत नाही. हे बघा, या ठिकाणी मी गणपतीला हळदी कुंकू सुद्धा लावून घेतले. त्यानंतर आपल्याला करायचे असते घंटी पूजन. घंटीचा सुद्धा अभिषेक झालेला आहे. घंटीला आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि एक फूल वाहून घेऊया. या ठिकाणी गणपतीला ओवाळून आपण गुळ खोबऱ्याचा या ठिकाणी नैवेद्य दाखवून घेत आहोत गणपतीला.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेत आहोत. त्यासाठी मंडल काढायचं, त्याच्यावर गुळ खोबऱ्याची वाटी ठेवायची. त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी किंवा गणपती बाप्पा मी तुला नैवेद्य दाखवत आहे त्याचा स्वीकार करावा, एवढंच बोललं तरी चालेल. आता आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला कृष्णाष्टमीची सुरुवात करायची आहे. त्यासाठी छान असं कृष्णाला, आपला हा जो बाळकृष्ण आहे तो आत्ताच जन्मलेला अगदी नाजूक असा आहे, त्याला सगळ्यात आधी द्यायचं असतं ते फुलाचं आसन. बघा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. असं फुलाचं आसन तांबडामध्ये द्यायचं. फुलाचं आसन दिल्यानंतर आपले बाळकृष्ण जे आहेत, आता माझ्याकडे खूप छोटी मूर्ती आहे, काही जणांकडे मोठ्या असतात, पण माझ्याकडे आमच्या आता सासूबाईंची हीच आहे. फुलांवर आपल्याला कृष्णाला ठेवायचं आहे, बाळकृष्णाला, आणि त्यानंतर पूजा करायची आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण, राधे राधे गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण, अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी. असं जे काही आपल्याला येतं ते म्हणत राहायचं. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, घास खावे गैया दूध पीवे ग्वाल, घास खावे गैया दूध पीवे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. राधे राधे गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण जय जय कृष्ण गोपाल कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. अशा प्रकारे कृष्णाची आंघोळ झालेली आहे, म्हणजे स्नान घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला कृष्णाला अजिबात कापडानं वगैरे पुसायचं नाही, नाजूकशा फुलांनी कापसानी असं पुसून घ्यायचं, अगदी नाजूकपणे, कारण ते आत्ताच जन्मलेलं बाळ आहे. त्यानंतर त्यांना आपण छान असं अत्तर लावून घ्यायचं.
या ठिकाणी मी गुलाबाचा अत्तर लावून घेत आहे. अगदी नाजूक बोटानं लावायचं. हेच मनात भावना ठेवायची की हे अगदी बाळ आहे आपलं, खूप छोटंसं सुंदर बाळ आहे आणि त्याला जेवढं आपल्याला सेवा करता येईल तेवढी करायची. त्यानंतर बघा, आधी त्याची आता पूजा करून घ्यायची आणि मग त्याचा जन्मकाळ आपल्याला कृष्णाचा दाखवायचा आहे. त्यासाठी अक्षतांचं आसन मी देत आहे, त्याच्यावर गोपाळ कृष्ण ठेवत आहे. त्यानंतर चंदन, कृष्णाला चंदन, अक्षता आणि फूल. जानवं असेल तर जानवं घालून घ्या, आज माझ्याकडे नाहीये पण त्या दिवशी मी नक्कीच घालेन. गणपतीला पण जानवं घालून घ्यायचं आणि कृष्णाला पण जानवं घालून घ्यायचं. गेज वस्त्र आणि फूल असं वाहून सगळ्यात आधी आपल्याला कृष्णाची पूजा या प्रकारे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कृष्ण पाळण्यात घालण्याचा विधी करायचा आहे. आता आपल्याकडे हा एक बाळकृष्ण आहे बघा, त्या बाळकृष्णाला पण मी ठेवून घेतलेला आहे. बाळच कृष्ण आहे म्हणजे बाळरूपच आहे तेही, त्याची आपण पूजा करून घेऊया. गेज वस्त्र, गंध सगळं घालून, फुलं असं घालून त्याची पूजा करून घेऊया. खूप सुंदर आहे माझा हा बाळकृष्ण आणि खूप वर्ष झालेले आहे असं आहे. त्यानंतर घर शिफ्टिंग कितीतरी वेळा केलं पण देवाच्या कृपेने त्या कृष्णाला कधी काही झालं नाही. आता इथं मी पाळणा मांडून घेतलेला आहे बघा. पाळण्याची सजावट करण्यासाठी आतमध्ये दोन इथं असे छोटे छोटे लोड आहेत, हे बघू शकता. आसन आहे, पिवळ्याच रंगाचा आहे कारण विष्णूंचा, कृष्ण भगवानांचा तो आवडीचा रंग आहे. आणि हे कृष्णाचा माझा ड्रेस आहे, सुंदर खूप पिंक कलरचा असा. कृष्ण त्या मनानं लहान आहे पण मला आवडतं, मी घालते दर कृष्णाष्टमीला. तर तुम्हाला दाखवते. या दिवशी कृष्णाला काजळ वगैरे पण लावायचं, सगळा त्यांचा शृंगार करायचा व्यवस्थित. म्हणजे ज्यांची मोठ्या मूर्ती आहेत त्यांनी पैंजण घाला, तोडे घाला, मुकुट घाला. माझ्याला मुकुट वगैरे नाही बसत कारण मूर्ती खूप म्हणजे खूप छोटी आहे. बघा तरी पण किती सुंदर दिसत आहेत बाळकृष्ण. यांना आता आपण गादी ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया.
आता मार्केटमध्ये हे सगळं काही आलेलं आहे, पाळणे आलेले आहेत. आणि आता माझा तर हा पाळणा खूप स्वस्तात मस्त आहे. पितळेचा सुद्धा आहे आमच्याकडे, पण मी जसा हा आणलाय तसा हाच वापरते, कारण दिसायला पण लाल आणि सुंदर आहे आणि आवडतो मला, त्यामुळे मी हा वापरते. आता आपल्याला कृष्णाष्टमीचा जन्म करून घ्यायचा आहे, त्याच्या आधी आपल्याला जी काही हवी ती सजावट करून घ्यायची. मोरपंख लावून घेऊया कृष्णाला, कारण मोरपंखाशिवाय कृष्णाचं हे नाही. आणि गाय वासरू सुद्धा कृष्णाला खूप आवडतं, गाय वासराची सुद्धा पूजा करून घेऊया. परी इथलं गाय वासरू दे बाळा. गाय वासराची पूजा करायला विसरू नका. मी घ्यायची विसरले होते आणि माझ्या आत्ता लक्षात आलं म्हणून तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे माझी गाय वासरू आहे. आपल्या फॅमिली मेंबरमध्ये बऱ्याच जणांनी माझ्याकडनं घेतलेले आहेत हे गाय वासरू. आणि जिथं कृष्ण तिथं गाय असलीच पाहिजे, कारण कृष्णाचं गाईशिवाय काही चालत नव्हतं. तिथं खाली छान कृष्णाची मूर्ती, शेजारी गाईची मूर्ती, गाईच्या मूर्तीला सुद्धा चंदन लावून घेऊया, गाईच्या बछड्याला चंदन लावून घेऊया, गाईच्या पोटावर चंदन लावायचं आणि छान असं फुल व्हायचं. यानंतर तुम्हाला जर काही असं डेकोरेशन करावं असं वाटलं तर करून घ्या. राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण. आता आपण काय करूया, पाळणा म्हणून घेऊया. तुम्ही हा पाळणा त्या दिवशी लावा. मी जेव्हा म्हणणार आहे, जो म्हणणार आहे तोच पाळणा तुम्ही त्या दिवशी लावा. खूप सुंदर पाळणा आहे.
की जन्मले बाळ कळस सोन्याचा घेते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा बिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी अटकीचा थाट, बोलल्या गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा खंड, ताण्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी दहावीची रात, 33 कोटी देव मिळून येती, टाकीती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लागली रेशम दोरी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो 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 बाळा जो जो रे जो.
तर अशा प्रकारे आपला पाळणा म्हणून झालाय. आणि एकदा रेकॉर्ड केलं माझ्या आवाजात, आवाज आलाय तसा आलाय असं झालं आणि ते रेकॉर्डच झालं नाही. मग त्यानंतरचा पाळणा आता आई इथं आणायची आहे, आईनं म्हटला कसा वाटला नक्की सांगा. आता यानंतर आपल्याला करायची असती ती श्रीकृष्णाची आरती, ती मी तुम्हाला 2 मिनिटात दाखवते. आधी गणपतीची आरती म्हणायची, ती काय मी म्हणून दाखवत नाही. कृष्णाची आरती तुम्हाला म्हणून दाखवते, ती पण निम्मीच म्हणते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, चरण कमल ज्याचे अति सुकुमार, ध्वज वज्राकुश ब्रिदांचे तोडर, नाभी कमली ज्याचे ब्रह्म त्याचे स्थान, हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांछन, मुख कमल पाहता सूर्याची या कोटी, भेदले मानस हारपली दृष्टी, जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, तेने तेजे कोदले अवघे त्रिभुवन, एका जनार्दनी देखियले रूप, रूप पाहता झाले झाले तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. श्री कृष्ण गोपाल कृष्ण जय जय कृष्ण गोपाल कृष्ण. अशा प्रकारे सगळ्यांना आरती वगैरे द्यायची. आरती तुम्हालाही सगळ्यांना. आणि आपलं तामण अक्षता खाली ठेवून ठेवून द्यायचं. आता हे झालं की कृष्णाला एक नारळ अर्पण करायचा. त्या दिवशी पानविडा पण अर्पण करायचा. नारळ हा मी या साईडला ठेवत आहे. हा नारळ वाहून घ्यायचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्या शेजारी कलश सुद्धा ठेवू शकता. नैवेद्याला मी इथं आत्ता दूध, पोहे आणि साखर घेतलेला आहे आणि दूध घेतलेलं आहे. या दिवशी लोणी, दही, साखर असा गोपाळ काला, ज्यामध्ये दही तिखट असं घालतात, कोथिंबीर असा नैवेद्य पण दाखवला तरी चालतो. आत्ता मी साधा दूध, साखर आणि पोह्याचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. इथं तुम्ही हवी तेवढी सजावट, लाइटिंगची माळ हे सुद्धा करू शकता. पण आत्ता हा डेमो व्हिडिओ आहे म्हणून मी जास्त काही केलेलं नाही आहे. आणि खरं म्हणजे कारण आहे तब्येतीचं, नाही तर गेल्या वर्षीचा व्हिडिओची लिंक देईन मी तुम्हाला. साडी वगैरे नेसून ह्याच्यापेक्षा खूप सुंदर व्हिडिओ झाला आहे माझा तो. आणि आत्ता मला जसं जमलं तसं मी केलं, ते मानून घ्या. आणि सेवा करण्याला महत्त्व आहे. आत्ता जितक्या साध्या पद्धतीने दाखवलं तितक्या साध्या पद्धतीनं केलं तरी चालेल, कारण त्या दिवशीचा 12:30चा मुहूर्त 6 तारखेला रात्रीचा हा खूप महत्त्वाचा आहे. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे म्हणजे संतान गोपाळ स्तोत्र. ज्यांना मुलबाळ होत नाही, बघा हे संतान गोपाळ स्तोत्र, ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनी या दिवशीपासून संतान गोपाळ स्तोत्र सकाळी लवकर उठून लोणी आणि खडीसाखरेचा कृष्णाला नैवेद्य दाखवून रोज एकदा हा संतान गोपाळ स्तोत्राचं जे पठण आहे ते करायचं आहे. अगदी पुढच्या वर्षीपर्यंत तुमच्या घरात पाळणा नक्की आलेल. म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही या पाळण्यासोबत स्वतःच्या बाळालाही पाळणा म्हणाल, इतकी या संतान गोपाल स्तोत्रामध्ये ताकद आहे. तर तुम्ही हे करा नक्की. आणि जसं तुम्हाला जमेल, जेवढा उपास जमेल, उपास ज्याला जमेल त्यानं करा, नाही जमेल त्यानं नाही करा. कृष्णाची सेवा करा, कृष्णाच्या मंदिरात जाऊन या. आपल्या मुलांना सुद्धा, मुलं मुली जे काय असतील त्यांना पण या कार्यक्रमात सहभागी करून घ्या. कारण आत्ताची पिढीला कृष्णाष्टमी म्हणजे काय माहीत नाही. बरीच अशी मुलं आहेत ज्यांना ह्यातलं काहीच माहीत नाही, तर त्यांना याची माहिती करून द्या. आपली आपली ही जी परंपरा आहे ती कशीही करून मोडून देऊ नका. आपल्या पुढच्या पिढीनं हे करावं ह्याचा प्रयत्न आपले आईवडील करत होते म्हणून आपल्याला माहिती आहे. आपण केलं तर आपल्या मुलांना माहिती होईल, म्हणून हे सगळं करा. हे सगळे संस्कार आहेत आणि ते मुलांच्या मनावर घडणं अगदी अगदी गरजेचं आहे. आपल्या मुलांनी जर देवासारखं घडावं वाटत असेल तर देवधर्माची माहिती पण त्यांना आपण देणं काम आहे. नुसतीच मुलं किरकिर करतात, काही उपाय सांगा, यांना उपयोग होत नाही, तर त्यांच्या कानावर काही ना काही संस्कार, त्यांच्या तोंडून देवधर्माचं काहीतरी नक्कीच झालं पाहिजे. आणि तुम्ही तुम्ही करतही असाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि आजचा सुंदर व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय.